हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Short कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. Short कुर्तीची उंची मी 23.5 इंचावरती देऊन घेऊन बघा मार्किंग करून घेतलं आहे आणि हे आपण फॅब्रिक फोल्ड करून घेऊयात अशा पद्धतीने. त्यानंतर आपण 26 इंचाची मेन कुर्ती आहे ना, तर त्यापेक्षा 2 ते 3 इंचानं नेहमी आपलं अस्तर हे कमी घ्यायचं असतं. तर इथं 26 इंचाची कुर्ती आहे, तर मी 23 इंचाचं कटिंग प्लस अर्धा इंच आपण अस्तर फोल्ड करण्यासाठी असं 23.5 इंचावरती मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीने. पहा इथंपर्यंत आपलं अस्तर आहे, तुम्हाला मार्किंग करून दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ अजिबात आधीमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मी खूप सोपी पद्धत सांगितली आहे कुर्ती कशी कटिंग करायचं ते. त्यानंतर आपण शोल्डरचं माप टाकून घेऊयात. 36 इंचाची कुर्ती आहे, 36 इंच छाती आहे, तर मी इथं 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. शोल्डर आपल्याला 5.5 ठेवायचा आहे. पहा अशा पद्धतीने खालच्या साईडलाही आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा त्यानंतर आपण गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. 36 छातीसाठी मी इथं 2.5 इंचावरती गळा रुंदी टाकलेली आहे. पहा तुमची छाती कमी किंवा जास्त असेल तर तुम्ही तिथं कमी किंवा जास्त गळा रुंदी आपण करू शकतो. खालच्या साईडने मी मार्किंग करून घेतलेलं आहे. 2.5 इंचावरती जर गळा रुंदी टाकली तर पुढं किती राहते, 3 इंच राहते. त्यामध्ये अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाऊन 2.5 इंचाचा शोल्डर आपला रेडी होणार आहे. पहा अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, ते पण जॉईंट करून घ्यायचं आहे. 5.5 इंचाचा रेडी गळा आहे पुढचा, तर मी अर्धा इंच शिलाईसाठी असं 6 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. पहा त्यानंतर आपण लाईन मारून घेऊयात जिथं आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तिथं. त्यानंतर आपण मुंड्याचं माप टाकून घेऊयात. इथं 36 इंचा छातीसाठी मी इथं 5.5 इंचावरती मुंड्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. पुढच्या साईडलाही करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली लाईन तिरके वगैरे जाऊ नये आणि फिनिशिंगमध्ये आपला टॉप रेडी व्हावा. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण आर्महोलची माप टाकून घ्यायचं आहे. पहा 1 इंचावरती आणि 1.5 इंचावरती आपल्याला इथं अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अर्धा इंच शोल्डरच्या साईडला खाली डाऊन करून घ्यायचं आहे. फिटिंगमध्ये व्यवस्थित बसते यामुळे कुर्ती.
पहा अशा पद्धतीने. आणि आपण आर्महोल ड्रॉ करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा तुमच्याकडे फ्रेंच कर्व असेल तर तुम्ही त्यानं घेऊ शकता, नसेल तर तुम्ही फ्री हँडनेही शेप देऊ शकता. पहा अशा पद्धतीने आपल्याला फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडचे कर्व देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गळ्याचं ड्राफ्टिंग करून घेऊयात. मी दोन्हीही गळे राऊंड शेपमध्येच घेतलेले आहेत. पहा इथं मी 3.5 इंचावरती बॅक नेकचा शेप देऊन घेतलेला आहे. 3.5 इंचावरती आपला बॅक नेक आहे. त्यानंतर आपण छातीचं माप टाकून घेऊयात. 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन आपण इथं टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपली छाती असेल त्याचा चौथा भाग करायचा आहे. त्यानंतर आपण वरून कमरेची उंची टाकून घ्यायची आहे. मी या कुर्तीसाठी 14 इंचावरती कमर उंची ठेवलेली आहे. पहा तुम्ही हाईट कमी जास्त असेल तर 13 ते 14 इंच ठेवू शकता. त्यानंतर आपली जेवढी कमर आहे त्यामध्ये 1.5 इंच ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे. मी तर 8 प्लस 9 10 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. जिथं आपण कमरेचं माप टाकलं आहे तिथून खाली 6 इंचावरती आपल्याला शीटघेरचं माप टाकून घ्यायचं आहे. पहा शीटघेरचा चौथा भाग प्लस 1.5 ते 2 इंचावरती आपण मार्किंग करून घेतल्यानंतर साईड शेप आपला जेवढा आहे त्या साईड शेपचा चौथा भाग प्लस 1 इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे व दिलेले सर्व पॉईंट्स आपण जॉईन करून घेत आहोत. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण पॉईंट्स जोडून झाल्यानंतर आपण कटिंग करून घ्यायची आहे. पहा माझी ही शॉर्ट कुर्ती कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या एखाद्या मैत्रिणीला जर शॉर्ट कुर्ती कटिंग करण्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स येत असतील तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांचे प्रॉब्लेम सर्व दूर होतील अशी मी आशा करते. पहा अशा पद्धतीने आपल्या कुर्तीचं कटिंग झालेलं आहे. त्यानंतर आपण शोल्डरचं कटिंग करून घ्यायचं आहे. इथं मी फोल्ड करून घेतल्यामुळे इथं माझी जॉईंट बाजू आहे. तुमची असेल नसेल, तुम्ही जर फोल्ड केली नसेल तर तुमची इथं मोकळी बाजू असेल. त्यानंतर आपण इथं नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. जिथं आपण गळ्याचं मार्किंग केलं आहे तिथं कमरेला आणि शीटघेरच्या ठिकाणी आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून फिटिंगच्या वेळी काही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी. त्यानंतर आपण पुढच्या साईडला जो गळा होता जॉईंट माझा त्या साईडलाही आपण बॅक आणि फ्रंट पार्ट जॉईंट होती ती कटिंग करून घेतलेली आहे. पहा अशा पद्धतीने. मी इथं आर्महोलची फ्रंट पार्टच्या आर्महोलची कटिंग केली नव्हती, तर आपण आता करू शकतो किंवा नंतर स्टिचिंगच्या वेळी केली तरीही चालेल, पण मी इथं फ्रंट पार्टच्या आर्महोलची कटिंग आत्ताच करून घेत आहे.
अशा पद्धतीनं आपल्या कुर्तीची कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपण मेन फॅब्रिकची कटिंग करून घेऊयात. मेन फॅब्रिक 4 फोल्डेड करायचं आहे आणि फोल्ड केलेली बाजू नेहमी आपल्या साईडला करून घ्यायची आहे. त्यानंतर कटिंग केलेलं अस्तर त्यावरती ठेवायचं आहे आणि जेवढा आपण मेन कुर्तीची जेवढी आपली हाईट आहे तेवढी ठेवून त्यानंतरच आपण त्यावरती मेन अस्तर ठेवून मेन फॅब्रिकची कटिंग करून घ्यायची आहे. पूर्ण उंची माझी 26 इंच होती, तर त्यामध्ये मी अर्धा इंच शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच असा 1 इंच एक्स्ट्रा घेऊन मी 27 इंचावरती कटिंग करून घेतलेली आहे. पहा, कुर्तीचं फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण स्लीवची कटिंग कशी करायची हे पाहूयात. स्लीव कटिंग करताना नेहमी आपली जेवढी हाईट असेल ना बाहीची तेवढी टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी टाकून घ्यायचं आहे. इथं 15 इंचाची हाईट होती तर मी त्यामध्ये 1 इंच ॲड करून 16 इंचावरती मार्किंग करून आखून घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण छातीचा चौथा भाग जेवढा आहे तेवढं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपण दंडघेराचंही मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा खालच्या साईडला दंडघेर, या बाहीचा दंडघेर 5 इंच होता तर मी त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन असं मी 7 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा, त्यानंतर आपण हा बॉक्स रेडी करून घेतलेला आहे आणि 3.5 इंचावरती डाऊनचं मार्किंग करून आपण 1 इंच शेपसाठी देऊन घ्यायचं आहे. पहा, तिथं जिथं आपण 3.5 इंचाचं मार्किंग केलं तिथं 1 इंच शेपसाठी द्यायचं आहे. वरच्या साईडलाही 1 इंच शेपसाठी देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण स्लीवचं ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. वर बॅक साईडचं झालेलं आहे, आता फ्रंट साईडलाही आपण कर्व देऊन घेऊयात. अशा पद्धतीचे मार्केट्समध्ये मिळतात टूल, जेणेकरून आपण इझी होतं आपल्याला स्लीवला कर्व देण्यासाठी. पहा, माझी ही शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पहा, अशा पद्धतीनं आपलं स्लीवचं ड्राफ्टिंग झालं आहे. दंडघेराचं जिथं आपण केलं होतं तिथं आपण मार्किंग केलं होतं तिथं आपण लाईन मारून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने एवढ्या इझी पद्धतीने आपण स्लीवचं कटिंग कसं करायचं हे पाहिलेलं आहे. पहा, त्यानंतर आपण स्लीवचं कटिंग करून घेऊयात.
स्लीवचं कटिंग कसं करायचं हेही मी खूप इझी पद्धतीने तुमच्याशी शेअर केलेलं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही मार्किंग करून जर स्लीव कटिंग केली तर काहीही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला स्लीव कटिंगमध्ये. त्यानंतर आपण सेंटरला नॉच देऊन घ्यायचा आहे.
आपली बाहीची कटिंग आता पूर्ण झालेली आहे. फ्रंट आर्महोल तुम्ही आता कटिंग केला तरी चालेल. व असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.